शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळामध्ये महावाचनोत्सव या उपक्रमाचं आयोजन करायचं आहे आणि हा उपक्रम राबवण्याबाबतचं एक पत्र आपल्याला प्राथमिक शिक्षण परिषदेचं प्राप्त झालेलं आहे, ज्याचा दिनांक आहे सोळा ऑगस्ट. आता या पत्रानुसार आपल्या सर्वांच्या शाळेमध्ये महावाचनोत्सव हा उपक्रम राबवायचा आहे. पण हा उपक्रम एक स्पर्धा असल्यामुळं या उप उपक्रमाचं जे काही साहित्य असेल विद्यार्थ्यांचं किंवा व्हिडिओ असतील ते एका वेबसाईटवर आपल्याला अपलोड करायचं आहे. पण ते साहित्य आणि व्हिडिओ अपलोड करण्यासाठी प्रथमतः प्रत्येक शाळेनं त्या वेबसाईटला आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण हेच माहिती करून घेणार आहोत की आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं मोबाईलद्वारे, आणि त्यानंतर पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की आपल्या विद्यार्थ्यांचं जे वाचन साहित्य आहे, त्यांनी तयार केलेला जो सारांश आहे वाचलेल्या पुस्तकाचा आणि त्याचा जो एक मिनिटाचा व्हिडिओ आहे ते कसं अपलोड करायचं ते पुढच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. आज आपण पाहूया आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं. चला तर आपण त्यासाठी जाणार आहोत क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं सर्च विंडोमध्ये इथं सर्च विंडोमध्ये आपण टाईप करूया महा वाचन उत्सव डॉट ओ आर जी असं टाईप करून आपण सर्च करणार आहोत. बघा इथं तुम्ही पाहू शकता आपण त्या पेजवर गेलेलो आहोत. या वेबसाईटवरच्या पेजवर तुम्हाला पहिल्यांदा दिसतंय उगम ज्ञानाच्या क्रांतीचा आणि खाली तुम्हाला अभिनेते अमिताभ बच्चन यांचं चित्र दिसतंय, त्याच्याखाली रोज दहा मिनिटे काही चांगले नवीन वाचूया. तर मित्रांनो, या उत्सवाचं किंवा या उपक्रमाचे जे ब्रँड अँबॅसेडर आहेत ते आहेत आपले ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन. तर ठीक आहे, पुढे जाऊया. इथं बघा तुम्हाला दोन टॅब दिसत आहेत, एक आहे स्कूल रजिस्ट्रेशन आणि दुसरं आहे लॉग इन. तर लॉग इन हे आपण नंतर वापरायचं आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन इथून करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर खाली एक फॉर्म उघडलेला आहे. बघा इथे आता काय बघा, पहिल्यांदा मुख्याध्यापक मुख्याध्यापकांचं पहिलं नाव, त्यानंतर त्यांचं आडनाव, त्यांचा ईमेल I D, त्यांचा मोबाईल नंबर, एवढे चार गोष्टी टाकायच्या. त्यानंतर इथं आहे युडायस नंबर. आता युडायस नंबर टाकल्यावर खालची माहिती आपोआप येणार आहे. तर मित्रांनो, वरचं मुख्याध्यापकांची जी माहिती आहे ती न टाकता मी पहिल्यांदा युडायस नंबर तुम्हाला टाकून दाखवतो माझ्या शाळेचा. बघा इथं आता मी युडायस नंबर टाकतो टाकत आहे आणि युडायस नंबर टाकल्यानंतर आता इथं बघा मी स्कूल नेमच्या त्या खिडकीमध्ये क्लिक करतो. बघूया ऑटोमॅटिक सगळी माहिती येते का. बघाल तुम्ही तर इथं शाळेचं नाव ऑटोमॅटिक आलेलं आहे, जिल्हा आलेला आहे, तालुका आलेला आहे, व्यवस्थापन आलेलं आहे. आता फक्त आपल्याला इथून काय सिलेक्ट करायचं आहे, मीडियम सिलेक्ट करायचं आहे. तर थोडंसं वरती घेतो आणि या क्लिक केलं इथं मीडियम आलेले आहेत, मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू. तर मराठी मीडियम आहे, मी मराठी मीडियम क्लिक केलेला आहे.
आता इथं आपल्याला तिसरी ते बारावीपर्यंतचा म्हणजे जितके जितके तुमचे वर्ग आहेत तेवढे वर्ग, फक्त पहिली दुसरीचं पट यामध्ये घ्यायचं नाही, तो पट इथं भरायचा आहे. तुम्हाला या वेबसाईटसाठी एक पासवर्ड तयार करायचा आहे जो तुमच्या लक्षात राहील, तो इथं टाकायचा आहे आणि तोच पासवर्ड परत एकदा इथं कन्फर्म करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. चला हे करून बघूया आपण. तर मित्रांनो, मी वरती मुख्याध्यापकाचं नाव, लास्ट नाव, त्यांचा मोबाईल नंबर, त्यानंतर त्यांचा ईमेल I D टाकलेला आहे. इथं तिसरी ते सातवीचा माझा पट टाकलेला आहे, पासवर्ड जो मला पाहिजे तो टाकलेला आहे. आता मी सबमिटवर क्लिक करतो, बघूया काय होतंय. सबमिटवर क्लिक केला, इथं तुम्ही बघू शकता अथॉरिटी युजर रजिस्टर सक्सेसफुली, म्हणजे आपली शाळा इथं काय झालेलं आहे, सक्सेसफुली रजिस्टर झालेलं आहे. याला काय करायचं आता, ओके करायचं. ओके केल्यानंतर आपण आता पुरं हा फॉर्म सगळा पूर्ण रिकामा झालेला आहे. आता बघू शकता हा इथून आपण आपली शाळा रजिस्ट्रेशन केली. आता इथून आपल्याला काय करायचं, लॉग इन करायचं. तर ठीक आहे, आता मी लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इनवर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आता आपली जी ईमेल I D तुम्ही टाकली ती ईमेल I D इथं टाकायची आणि जो पासवर्ड तुम्ही खाली दोन वेळा टाकला तो इथे टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथं हे मी करतो. आता इथे ईमेल I D टाकतो, ईमेल I D टाकलेला आहे आणि लगेच पासवर्ड टाकलेला आहे. हे दोन्ही टाकल्यावर लगेच बघा काय आलेलं आहे, लॉग इन सक्सेसफुली. ओके करूया. इथं आता आपण लॉग इन झालेलो आहे. आता इथं तुम्ही बघू शकता या ऑरेंज कलरमध्ये शाळेचं नाव आहे, पांढऱ्या कलरमध्ये शाळेचा पट आहे, तिथं अजून झिरो दाखवत आहे, तो नंतर तुम्हाला दाखवेल. त्यानंतर थोडं वरती घेतल्यावर या हिरव्या पट्टीमध्ये एकूण किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला हे दिसणार आहे तुम्हाला. त्याच्या खाली गेल्यानंतर इथं तुम्ही जेव्हा जेव्हा तुमचे विद्यार्थी सहभाग घेतील तेव्हा इथं तुम्ही पाच व्हिडिओ तुमच्या विद्यार्थ्यांपैकी इथं अपलोड करू शकणार आहात प्रत्येक टॅबवर जाऊन. त्याच्या खाली जाऊया, इथून बघा तुम्ही विद्यार्थी तुमच्या इथं भरलेले तुम्हाला इथं खाली दिसणार आहेत. आता काही सुद्धा दिसत नाहीत का, तर आपल्याला विद्यार्थी अजून भरायचे आहेत. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी कसे भरायचे यामध्ये माहिती भरण्यासाठी, त्यानंतर विद्यार्थ्यांनी तयार केलेलं जे त्यांचं लेखन आहे ते अपलोड कसं करायचं, विद्यार्थ्यांचा तयार झालेला जो व्हिडिओ आहे वाचनाबाबत बोललेला तर तो अपलोड कसं करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमधून आपण फक्त पाहिलेलं आहे की शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं. तर रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस अतिशय सोपी आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी आधी रजिस्ट्रेशन करून ठेवा आणि पुढचा व्हिडिओ जो असेल तो महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तो व्हिडिओ मी जेव्हा चॅनलवर अपलोड करेल तेव्हा तो तुम्हाला कळण्यासाठी या चॅनलच्या या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे त्याच्यावर सबस्क्राईबवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेच लक्षात येईल. मित्रांनो या वेबसाईटची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही डायरेक्ट रजिस्ट्रेशन करू शकता किंवा आता मी सांगितल्यावरून टाईप करून सुद्धा त्या वेबसाईटवर जाऊ शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक करा या व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्यापैकी अजून सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.